मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्य शासनाच्या अखत्यारीत विविध महामंडळे कार्यरत असतात, ते तुम्हाला माहिती आहे का? आता मी तुम्हाला उदाहरणं सांगतो. आपण STने प्रवास करतो, ते राज्य परिवहन महामंडळ. आपल्या इथे औद्योगिक आस्थापनांसाठी जागा आरक्षित केलेली असते, त्याच्यासाठी महाराष्ट्र, ज्याला आपण MIDC म्हणतो, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण महामंडळ, ही महामंडळ आहेत. त्याचप्रमाणे पाणीपुरवठा स्वच्छता विभागाअंतर्गत महाराष्ट्र पाणीपुरवठा व मलनिस्सारण महामंडळ पूर्वी होतं, जे आत्ता सध्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आहे. त्याच्याप्रमाणेच हडको हे एक महामंडळ आहे. त्याच्यानंतर सिडको हे एक महामंडळ आहे. विद्युत वितरण आणि पारेषण कंपनी ही दोन महामंडळं आहेत. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की MHADA, Maharashtra housing area development authority, म्हणजेच महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास महामंडळ, अशी विविध महामंडळं कार्यरत आहेत. आता ही महामंडळं काम करतात, लोकांना सेवा सुविधा पुरवतात. ह्या मंडळांना विविध कामातून महसूल प्राप्त होतो आणि हा महसूल शासनाकडे जमा केला जातो आणि ह्या महसूल प्राप्तीतून महामंडळांची सगळी आस्थापना, तिचे जे वेतन, भत्ते, इतर खर्च आहेत ते भागवले जातात. आता मध्यंतरी एक असं बातमी आली होती की सिडको हे जे महामंडळ आहे, त्या सिडको महामंडळ म्हणजे आपल्याला माहिती आहे की सिडको हे लोकांना भूखंड देणे किंवा इमारती उभ्या करणे अशा पद्धतीची कामं करतं. आणि हे सिडको हे सर्वात श्रीमंत महामंडळामध्ये त्याची गणना व्हायची. म्हणजे साधारण 2014-15 हे अतिश्रीमंत असं महामंडळ होतं. आणि हे महामंडळ श्रीमंत कशामुळं होतं, तर ज्याप्रमाणे विविध महानगरपालिकांच्या उत्पन्नातला काही भाग बाजूला काढून विविध बँकांमध्ये ठेवीच्या स्वरूपात ठेवलेला असतो आणि त्या ठेवींवर ह्या महानगरपालिकांना कोट्यवधी रुपयाचं व्याज मिळतं. आता सिडको महामंडळाच्या 2014-15 मध्ये 7,706 कोटी रुपयांच्या ठेवी होत्या. आता त्या ठेवींवर सरासरी 8 ते 9% वार्षिक व्याज जरी धरलं तरी त्यांना वार्षिक व्याज किती मिळत असेल याची आपण कल्पना करू शकतो. म्हणजे हे महामंडळ 2014-15 साली साधारण 20,000 ते 40,000 इतका दिवाळीला बोनस आपल्या कर्मचाऱ्यांना देऊ शकत होते, इतका ह्या महामंडळाकडे पैसा उपलब्ध होता. परंतु 2015 ते 2024 या साधारण 8, 9, 10 वर्षात ह्या महामंडळाच्या 2324 कोटी रुपयांनी ठेवी कमी झाल्या.
आता ह्या २,३२४ कोटी रुपयांच्या ठेवी या कशामुळे कमी झाल्या? गुंतवणूक दुसरीकडं केली का, कुठे पैसे खर्च झाले का, नवीन प्रकल्प केले? ठेवींची रक्कम वाढायला हवी तर ती कमी कशामुळे झाली? अशा पद्धतीची विचारणा पत्रकार असतील, माध्यमं असतील, सामान्य नागरिक असतील, त्यांनी केलेली होती. आणि सिडकोची वाहून जाणारी तिजोरी ही विविध प्रकल्पांसाठीचा पैसा त्या तिजोरीमधून घेण्यात आला अशी अपेक्षा होती. तथापि सिडको महामंडळाने ह्या ज्या ठेवी आहेत म्हणजे 2024 पर्यंत २,३२४ कोटी रुपयांच्या ठेवी कमी झाल्या आणि 2020-21 मध्ये २,६२० कोटीची घट झालेली दिसून आली. आता मुंबईतील जे सजग नागरिक मंच आहे त्यांनी माहिती अधिकारामध्ये ही माहिती मिळवलेली होती. आता ही २,३२४ कोटी रुपयांची घट कशामुळे झाली, तर ह्याच्यामधून काही व्यवस्थित पटेल अशी माहिती ह्या सजग नागरिक मंचाला मिळाली नाही. आता माहिती अधिकारात जेव्हा विचारलं की तुम्ही ह्या मुदत ठेवी का मोडल्या, तर त्याच्या वेळेस त्यांना असं उत्तर देण्यात आलं की utilise for cash flow purpose, म्हणजे रोख तरलता किंवा रोख हातात असावी आणि ती खर्चासाठी वापरता यावी म्हणून त्यासाठी आम्ही ह्या ठेवी मोडल्या. आता मूलतः लोक असा विचार करतात की सिडको जर मोठ्या प्रमाणावर भूखंडांची विक्री करत असेल, भाड्याने देत असेल, अनामत रक्कम सुरक्षा ठेव घेत असेल, तर मग सिडकोला नफा व्हायला हवा होता आणि मुदत ठेवींची रक्कम वाढायला हवी होती. प्रत्यक्षात असं न होता त्याच्यामध्ये घट झालेली आहे. आणि या सजग नागरिक मंच, इतर नागरिक, सामान्य जनता यांना ज्या शंका येत आहेत त्याचं निरसन होणं गरजेचं आहे. या नागरी मंचाचे जे सदस्य आहेत प्रमोद महाजन यांनी सुद्धा अशीच साधारण अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी असं म्हणलेलं आहे की सजग नागरिक मंचाचे नवी मुंबईचे जे सदस्य आहेत दौलत पाटील, ते काय म्हणतायत की सिडको हे शासकीय महामंडळ आहे आणि या महामंडळाच्या कारभारात पारदर्शकता असायला हवी, हा कारभार जनतेसाठी खुला असायला हवा आणि महामंडळाने सिडकोने लेखाजोख्याबाबत स्पष्टता ठेवून काही श्वेतपत्रिका जनतेपुढे सादर करायला हव्यात अशी त्यांची प्रामाणिक मागणी आहे. आता सिडकोचं ब्रीदवाक्य काय आहे? We make cities. हे जर सिटीज करत असतील, करावं त्यांनी, त्यांच्याकडून ह्याच अपेक्षा आहेत. पण हे करत असताना लोकांना निवारा उपलब्ध करून देत असताना आपला कारभारसुद्धा सक्षम असायला हवा, लोकांपुढे खुल्या पद्धतीने जाता यायला हवं असं सामान्य लोकांना वाटतं. कारण सामान्य लोक हेच मतदानातून शासन घडवत असतात, आपले राज्यकर्ते घडवत असतात आणि राज्यकर्त्यांच्या जनतेचे सेवक म्हणून आपले सगळे महामंडळं, शासकीय सेवक, अधिकारी, कर्मचारी कार्यरत आहेत. त्यामुळे त्यांनी अधिकाधिक खुल्या पद्धतीने सगळी माहिती जनतेपुढे उघड करायला हवी. आता ह्यापुढे जाऊन असं एक लक्षात आलं की सिडकोचा काही निधी आहे, सिडकोच्या ज्या काही ठेवी होत्या ७,७०६ कोटीपैकी २,३२४ कोटीच्या, तर त्या समृद्धी महामार्गासाठी त्याच्यातले १,००० कोटी रुपये दिल्याची काही चर्चा प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये होती, असं त्याच्यामध्ये निदर्शनास आलेलं आहे. आता सिडकोने जर ठेवी मोडून असा काही विनियोग शासकीय कामांसाठी, विकास कामांसाठी केलेला असेल तर त्याची माहिती संकेतस्थळावर असायला हवी आणि त्याची माहिती विविध माध्यमांनीसुद्धा जनतेपुढे मांडायला हवी, असं लोकांचं मत आहे. असो, सिडकोसारखं श्रीमंत महामंडळ आणखी श्रीमंत व्हावं, त्यांनी २,३२४ कोटी रुपये जरी आपल्या ठेवींमधून खर्च केले असेल तरी ते जनतेच्या हितासाठीच आहेत, जनतेच्या विविध विकास कामांच्या प्रकल्पांसाठीच आहेत आणि ते जनतेच्या हितासाठी सत्कारणे लागतील. त्याच्यातून जनतेचं हित साधलं जाईल, व्यापार, उद्योग आणि बाजार व्यवस्था वाढीस लागून जनतेची क्रयशक्ती वाढेल आणि सिडकोलासुद्धा त्याच्यातून जे भूखंड विक्री आहे, नवीन घरं वसवणं आहे, त्याच्यातून सुद्धा चांगला नफा प्राप्त होईल आणि ठेवी या पुन्हा ७,७०६ कोटीच्या पुढे 10,000 कोटीपर्यंत जातील अशी आपण सदिच्छा व्यक्त करूया. आणि सगळ्या महामंडळांना, त्याच्यातील कर्मचाऱ्यांना, राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी जे राबत असतात, कष्ट करत असतात, त्या सगळ्यांना शुभेच्छा देऊया. आज त्यांनी केलेल्या चांगल्या कामांमुळेच आपल्याला अधिकाधिक चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळते आणि त्याच्यातूनच राज्याचं, देशाचं हित, समाजाचं हित साधलं जातं असं मला वाटतं. या नोटवर मी तुमची रजा घेतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ, हा चॅनल कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इतर लोकांना माझ्या चॅनलची शिफारस करा. माझ्या चॅनलची लिंक आपल्या मित्रजनांना, आप्तेष्टांना, स्नेहीजनांना भेट म्हणून पाठवायला काही हरकत नाही असं माझं तुम्हाला प्रेमळ सांगणं आहे, माझी विनंती आहे. माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.